हा एक साप आपल्याला दिसलेला आहे. योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. खूप दमलेला आहे, खूप घामाघूम झालेला आहे. तर मित्रांनो बघा, आपण दादांकडे एक साप रेस्क्यूसाठी आलो. सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, आपलं नाव काय?
लक्ष्मण माधवराव सलदे, राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आपल्या आज शेतामध्ये कालपासनं अतिशय मोठे दोन साप या ठिकाणी आम्हाला दिसले आणि दोन दिवसापासून या ठिकाणी ते वास्तवात आहे.
बघा,
त्यानंतर आम्ही सर्पमित्र आमचे मित्र यांना भगवान पवार यांना फोन करून त्यांना या ठिकाणी बोलून घेतलं आणि आम्ही आता थोड्याच वेळामध्ये त्यांना पकडण्याचं काम या ठिकाणी ते करणार आहे.
भगवान पवार पवार तर बघा, आपण वणीपासून जवळजवळ तीस बावीस तीस बत्तीस किलोमीटरचं अंतर पार करून त्यांच्याकडे आलेलो आहे. ते खूप घाबरलेले असताना तातडीने मला कॉल केला. तर बघूया, हे जे बांबू आहेत, बांबूमध्ये साप गेलेले आहेत. त्यांना शेतीची अवजारे काढताना सतत आढळत असतात. तर बघा, योग्य पद्धतीने काढू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, काढल्यानंतर त्याची पूर्णपणे माहिती भेटेल.
कारण ते.
तर मित्रांनो बघा, आपण जवळजवळ पंच्याहत्तर टक्के भाग हा बाजूला केलेला आहे टोकरांचा. तर बघा, थोडं बाकी आहे, यामध्ये साप असू शकतं. तर बघा, जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत खूप काळजी घ्यावी लागते. साप कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो.
आपण जवळजवळ एक हजार बांबू बाजूला केलेले आहेत, पण बघा प्रयत्न करूनही साप भेटला नाही. तर बघा अजून त्यांचं मत आहे, त्यांनी लांबून पाहिल्यामुळे बघा इथे विहीरच्या काठाला हे जे बीळ आहे या बिळामध्ये साप गेलेला असेल. तर बघू तिथं पण काढून प्रयत्न करू, निघाल्यानंतर नक्की माहिती सांगू. खूप दमलेला आहे, खूप घामाघूम झालेला आहे. धन्यवाद. तर बघा तेवढे बांबू आपण बाजूला केल्यानंतर ही दगड होती, दगड बाजूला केल्यानंतर बघा हा एक साप आपल्याला दिसलेला आहे.
दोन्ही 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 पण आहे.
दोन्ही पण आहे ना?
ये इकडून आला नाही नाही
नको बरं.
दोन्ही त्याच्यात लावल्यावर त्याच्यात.
तर बघा इंडियन रॅट स्नेक आपण बघा योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे.
काढ ना मग, काढ ना, काढ ना.
तर चला याला आपण अगोदर बॅगमध्ये टाकून देऊ.
व्हिडिओ मी पण बोललो का दोन मिनिटं वाटलं तर.
बरं.
होऊन जाईल. नाही, ते साप असतानाच धरलं असतं ना आपण. बरं दुसऱ्या काढू चला. काय मोठा आहे.
तर बघा याला आपण योग्य प्रकारे एका कापडी पिशवीमध्ये पॅक केलेला आहे आणि बघू त्यांचं मत आहे की अजून एक आहे. तर बघा असलं तर त्याची पण व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवू. तर बघा आपण दुसऱ्यासाठी प्रयत्न करतोय, ही जी मोठी दगड आहे काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
कर कर प्रयत्न कर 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 कर.
ओ my God, आला आला, थोडा पुढंच घ्या.
थोडं मागे येऊन परत कर थोडं. ये थोडं मागे येतो परत. ये थोडं मागे येतो. बस जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे. जाऊ जोरात, जाऊ जोरात, जाऊ जोरात. येऊ दे परत मागे येऊ दे. हा बस बस बस. आणि स्पीड मध्ये घे डायरेक्ट. मध्ये नाही रे. बस घे अजून.
तेच म्हणतो हा, मधून काढून घे आणि जोरात काढ.
तर बघा, आपण खूप प्रयत्न केले पण एक भेटला, दुसरा भेटलाच नाही.
बस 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 बस.
आणि तरी बघा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. हे बघा, इतकी गणमन काढली. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.